नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लड प्रेशर म्हणजेच रक्तदाब याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ब्लड प्रेशर म्हणजे काय, ते का वाढतं किंवा का कमी होतं, त्यामुळे शरीरावरती कोणते परिणाम होतात आणि ते नियंत्रित ठेवण्यासाठी काय करता येईल, हे सर्व मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊ ब्लड प्रेशर म्हणजे काय. ब्लड प्रेशर म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यांवरती हृदयाच्या पंपिंगमुळे पडणारा दाब, यालाच मेडिकल भाषेमध्ये ब्लड प्रेशर किंवा रक्तदाब असे म्हटले जाते. आणि असा शरीराचा रक्तदाब हे दोन प्रकारे मोजले जातो. पहिला जो आहे तो सिस्टोलिक ब्लड प्रेशर, जेव्हा हृदय रक्त पंप करतं त्यावेळेस होणारा रक्तदाब, यालाच सोप्या भाषेमध्ये वरचा रक्तदाब असं म्हटलं जातं. दुसरा जो प्रकार आहे ते म्हणजे डायस्टोलिक प्रेशर, म्हणजे जेव्हा हृदय विश्रांती घेतं, आकुंचन पावतं, त्यावेळेस होणारा रक्तदाब, याला सोप्या भाषेमध्ये खालचा रक्तदाब असे म्हणतात. आणि असा जो रक्तदाब असतो तो सामान्यतः एकशे वीस ते ऐंशी मिलीमीटर ऑफ the mercury म्हणजेच एम एम एच जी या मापनात मोजला जातो. मित्रांनो, हा रक्तदाब वाढला किंवा कमी झाला तर त्याचा आपल्या शरीरावरती, आपल्या आरोग्यावरती परिणाम होत असतो. आता आपण ब्लड प्रेशर म्हणजे काय किंवा रक्तदाब म्हणजे काय आणि रक्तदाब हा कसा मोजला जातो हे समजावून घेतलं. आता आपण ब्लड प्रेशर किंवा रक्तदाबाची किती प्रकार आहेत ते एकदा समजून घेऊया. मित्रांनो, ब्लड प्रेशरमध्ये दोन प्रकार सामान्यतः असतात. ते म्हणजे पहिला प्रकार म्हणजे high blood pressure, ज्याला आपण हायपर टेन्शन असे म्हणतो. जर ब्लड प्रेशर किंवा आपल्या शरीराचा रक्तदाब हा एकशे चाळीस ते नव्वद पेक्षा जास्त असेल तर तो उच्च रक्तदाब असा समजला जातो. तर यामधला दुसरा प्रकार म्हणजे low blood pressure, ज्याला आपण हायपोटेन्शन असे म्हणतो. जर ब्लड प्रेशर हा नव्वद ते साठ पेक्षा कमी असेल, म्हणजे वरचा नव्वद आणि खालचा जो आहे तो साठ पेक्षा कमी असेल तर तो कमी रक्तदाब असा समजला जातो. आजकाल आपण असं बघतो की रक्तदाब या आजाराचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. नेमका हा आजार का जडतो ते एकदा समजून घेऊया. मित्रांनो, high blood pressure वाढण्याची अनेक कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण आहे आहारात जास्त मीठचा वापर करणे. मीठ जास्त खाल्ल्यामुळे रक्तवाहिन्यावर अधिक दाब पडत असतो, त्यामुळे आपल्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण हे कमीच असलं पाहिजे. आपल्या शरीरात रक्तदाब किंवा ब्लड प्रेशर वाढण्याचं दुसरं कारण आहे लठ्ठपणा.
शरीराचं वजन जास्त असेल तर हृदयावर अधिक ताण येतो आणि यामुळे सुद्धा आपल्या शरीरावर शरीराचा रक्तदाब हा वाढत असतो. तर तिसरं कारण आहे ताणतणाव. ताणतणावामुळे रक्तदाब वेगाने वाढत असतो. आपण जर जास्त ताणतणाव घेत असेल तर आपण रक्तदाब या आजाराचे बळी पडू शकतो. मित्रांनो, चौथं कारण आहे ते हे स्मोकिंग आणि अल्कोहोल, ज्यामुळे रक्तवाहिन्यांना हानी पोहोचते. अति प्रमाणात स्मोकिंग करणे किंवा अल्कोहोलचे सेवन करणे यामुळे सुद्धा रक्तवाहिन्यांवरती प्रेशर येत असतं आणि त्यामुळे सुद्धा रक्तदाब हा आजार जडण्याची शक्यता असते. आणि पाचवं कारण असं सांगितलं जातं की अनुवंशिकता. जर तुमच्या कुटुंबात high blood pressure असेल तर तुम्हालाही ती होण्याची शक्यता असते, असंही मेडिकलच्या एका रिसर्चनुसार समोर आलेलं आहे. तर मित्रांनो, हे झाले हाय ब्लड प्रेशरचे काही कारणे. आता लो ब्लड प्रेशरची नेमकी काय कारणे आहे ते एकदा समजून घेऊया. लो blood pressure म्हणजेच कमी रक्तदाब होण्याची अनेक कारणे आहेत. त्यातील पहिलं कारण आहे शरीरातील पाण्याची कमतरता म्हणजेच डिहायड्रेशन. शरीरामध्ये जर डिहायड्रेशन झालं का, पाण्याची कमतरता जर झाल जाणवली शरीराला तरी सुद्धा आपला रक्तदाब हा कमी होऊ शकतो. दुसरं कारण आहे अचानक उभं राहिल्यावर रक्तदाब वेगाने कमी होणे, यालाच आपण पद्मरोग किंवा पोश्चर हायपोटेन्शन असे म्हणतो. मित्रांनो, तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे कमी पोषण मूल्य असलेला आहार. शरीराला योग्य पोषण न मिळाल्यास रक्तदाब कमी होतो. आणि चौथं कारण, हृदय व्यवस्थित पंप न केल्यास रक्तदाब सुद्धा कमी होऊ शकतो. आपल्या शरीरातील हृदयाची क्षमता जर कमी झाली किंवा त्याला काही बाधा आल्या, त्यामुळे पंपिंग कमी झाली तरी सुद्धा आपला जो खालचा जो blood pressure आहे किंवा लो ब्लड प्रेशरची जी समस्या आहे ती आपल्याला जाणवू लागते. ब्लड प्रेशरची काही लक्षणे आहेत, यावरून आपल्याला blood pressure ओळखता येतो आणि यातही high blood pressure आणि low blood pressure याची वेगवेगळे लक्षणे आहेत. आपल्याला high blood pressure असेल तर डोकेदुखी, चक्कर येणे, दृष्टी धुसूर होणे, हृदयाच्या ठोक्यांचा अनियमित वेग असतो, यामुळे सुद्धा आपल्याला लक्षात येते की आपल्याला high blood pressure झालेला आहे. असे जर लक्षणे आपल्याला जर असेल तर यामुळे आपल्याला लक्षात येऊ शकते की आपल्याला high blood pressure झालेला आहे. तर लो ब्लड प्रेशरमध्ये आपल्याला थकवा येतो, डोळ्यासमोर अंधार येते, अतिशय घाम येतो आणि अशक्तपणा आपल्याला सतत जाणवतो. जर ही लक्षणे जाणवली तर डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्यावा. मित्रांनो, ब्लड प्रेशर नियंत्रणासाठी अनेक उपाय सांगितलेले आहेत. त्यामध्ये आपला आहार असेल, जीवनशैली असेल आणि औषधे यांचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. यामध्ये संतुलित आहार नियमित घ्या, आपल्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी ठेवा, साखरेचं प्रमाण कमी ठेवा आणि फायबरयुक्त पदार्थ नियमित खात चला, ज्यामुळे आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढत जाते आणि असे आजार होण्यापासून आपल्याला संरक्षण मिळत असते.
दुसरं असं की नियमित व्यायाम करा. दररोज कमीत कमी तीस मिनिटं चालणं, जॉगिंग करणे किंवा योगासनाचा सराव करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे सुद्धा आपल्याला लो blood pressure किंवा high blood pressure हे दोन्ही आपल्याला टाळता येऊ शकतात. तिसरं कारण आहे धूम्रपान आणि मद्यपान. यामुळे सुद्धा आपल्या शरीरातील रक्तवाहिन्यांची कार्यक्षमताला बाधा येत असतो. म्हणून आपण आपल्या नियमित जीवनामध्ये धूम्रपान आणि मद्यपान हे टाळले गेले पाहिजे. चौथा आहे ताणतणाव आपल्याला कमी करावा लागणार आहे. मेडिटेशन असेल, प्राणायाम असेल किंवा मनशांतीसाठी एखादा छंद आपल्याला जोपासता येईल. आपल्या मनावरती आपल्या कमी ताण कसा निर्माण होईल किंवा कमी ताण कसा राहील यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. नियमित तपासणी करा. ब्लड प्रेशरची तपासणी ही काळाची गरज आहे, म्हणून डॉक्टरांचा योग्य वेळी सल्ला घ्या. आपल्याला जर असे काही लक्षणे जाणवत असेल तर आपण डॉक्टरचा सल्ला घेऊन याविषयीची आपण अधिक खबरदारी घेऊ शकतो. लवकर आपल्या लक्षात आल्यानंतर लवकर आपल्याला उपाययोजना करता येतात. आणि blood pressure टाळण्यासाठी सुद्धा काही टिप्स आहे आणि त्या सुद्धा आपण आता जाणून घेऊया. मित्रांनो, दररोज पुरेसे पाणी प्या, तळलेले पदार्थ टाळा, पुरेशी झोप घ्या आणि कोणत्याही प्रकारच्या औषधांचा अतिरेक करू नका. तर मित्रांनो, आज आपण blood pressure म्हणजे काय, ते नेमकं का वाढतं, नेमकं कसं कमी होतं आणि त्यांचे कारणं काय आहेत, लक्षणे काय आहेत आणि त्यावरती काय उपाय आहे ह्या विषयीची माहिती जाणून घेतली. ब्लड प्रेशर नियंत्रण ठेवणं आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचं मत खालील कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.